तर नमस्कार मंडळी, आज तुम्हाला मी दाखवणार आहे मस्त असे मिनी समोसे. खूप रेसिपी सोपे आहे आहे आणि मैदा आणि गव्हाच्या पिठाचा वापर अजिबात केलेला नाही. तर हे मिनी समोसे मी रव्यापासून बनवलेले आहेत. चला रेसिपीला सुरुवात करूया. इकडे आहे ना, सर्वप्रथम मी एक वाटी रवा घेतला आहे, बारीक रवा आहे. मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असा बारीक करून घ्यायचा आणि मिक्सर मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेतला ना की तो होतो बारीक. तर चला, एक वाटी मी बारीक रवा घेतला आहे, त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकले, अर्धा चमचा लाल तिखट टाकले. तुम्ही आता काय करू शकता, एक चमचा लाल तिखट टाका तुमच्या चवीप्रमाणे, तुम्हाला जर तिखट हवं असेल तर. आता मीठ पण टाकलं चवीपुरतं, छान असं चांगलं मिक्स करून घेतलं. आता याच्यामध्ये लाल तिखटाच्या गुठळ्या वगैरे राहिल्या नाहीत पाहिजेत. हे सगळं मिश्रण आपण हळद मिठा वगैरे टाकलेलं आहे, लाल तिखट, ते सगळं पिठाला छान असं लागलं पाहिजे. आता हे सगळं छान मिक्स करून झाले. आता मी एका साईडला तेलाचं मोहन करायला ठेवलं होतं, तर ते तेलाचं मोहन आहे ना याच्यामध्ये टाकून घेते आणि छान सगळीकडे लागलं पाहिजे तेलाचं मोहन. अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन असताना हे गरम असतं, एकदम कडक असतं, त्यामुळं कसं होतं हाताला लगेच ते मिक्स करायला घेतलं हाताने तर आहे ना चटके वगैरे बसतात. त्यामुळे तुम्ही काय करायचं, पहिलं चमच्याने आहे ते मिक्स करून घ्यायचं आणि मग तेल जेव्हा थोडं कोमट होईल की मग लगेच सगळ्या रव्याला वगैरे आहे ना ते लावून घ्यायचं. आता रव्याला वगैरे सगळं लावून घ्यायचं, कारण तेलाचं मोहन टाकलं ना काय होतं, आपले मिनी समोसे आहेत ना खुसखुशीत व्हायला मदत होते, एकदम कडक वगैरे असे होत नाहीत, एकदम छान असे खुसखुशीत होतात. तर आता इकडे बघू शकता छान असं मी सगळं तेलाचं मोहन आहे ते ह्याला लावून घेतले रव्याला. कलर पण बघू शकता किती चेंज झाला आहे. आता हे रव्या हे जे आपले आहे मिनी समोसा, त्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं ते म्हणजे खायचा सोडा चिमूटभर टाकायचा. तर खायचा सोडा का टाकायचा, कारण घशाला खायचा सोडा टाकला नाही ना तर ते घशाला कडक होतात मिनी समोसे आणि एकदम असं घशाला वगैरे एकदम असं टोचल्यासारखं होतं. त्यामुळं काय करायचं, खायचा सोडा टाकायचा, एकदम खुसखुशीत होतात आणि तेलाचं मोहन टाकायचं. तर ही टिप्स होती आपली. आता काय करूया, थोडं थोडं पाणी घेऊया आणि छान असं ह्याचा गोळा बनवून घेऊया. तर एकदम थोडं थोडं पाणी घेऊन मळून घ्यायचं. आता थोडंसं जास्त पातळ पण नाही, पण त्यातल्या त्यात असं एकदम मीडियमपेक्षा थोडंसं पातळ असं ठेवायचं, कारण काय होतं रवा वगैरे असतो ना फुगतो, त्यामुळं आहे ना घट्ट ठेवलं तर ते जास्तच घट्ट होईल. त्यामुळं मीडियम एकदम मीडियम असं ठेवायचं आहे, सैल असं पीठ ठेवायचं, एकदम सैल असं. बघू शकता एकदम पातळ आहे थोडंसं. तर ते पीठ आहे फुगतं, दहा पंधरा मिनटं आपण हे आता भिजत ठेवणार, त्यामुळं पीठ फुगतं, त्यामुळं काय होतं की एकदम घट्ट होतं. तर म्हणून मळतानाच पातळ मळायचं, मग जेणेकरून पीठ फुगलं ना की कसं होतं, गोळा अगदी मस्त असा मऊ होतो. बघू शकता आपण चपात्याची कणिक मळतो ना तसा एकदम भारी सैल गोळा झाला आहे.
आता दहा पंधरा मिनिटांनी मी हे उघडलं आणि छान असं परत सैल करून घेतलं, कारण त्याला क्रॅश वगैरे असे उठून आहेत वगैरे असं मऊ आणि सैल व्हावं त्यासाठी. चला इकडं आता छान माझा गोळा मळून झाला आहे. आता मी इकडं काय करते, दोन गोळे त्याचे आहे ते करून घेते. आता दोन गोळे आहेत छान असे करून घेतले आणि हे आपल्याला आता लाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पीठ वगैरे किंवा तेल वगैरे आहे ना त्याचा वापर अजिबात करायचा नाही. हे असेच लाटले जातात आणि एकदम पातळ चपाती कशी आपण लाटतो त्या पद्धतीने लाटून घ्यायचे आहेत. इकडे असे छान असं मी पातळसर लाटून घेतलं आहे. कलर पण बघू शकता किती अप्रतिम आला याला. आता छान असं काय करायचं, एकसारखा शेप आपल्याला द्यायचा आहे, त्यामुळं कडाच्या चा कडा आहेत चार, तर त्या आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत आणि स्क्वेअरमध्ये अशा छान असा त्याचा आकार आहे तर तो आपल्याला शेप देऊन घ्यायचा आहे, आकार देऊन घ्यायचा आहे. आता काय करूया, असे छान त्याच्या आहेत ना तीन ते चार अशा पट्ट्या ओढून घेऊया. तुम्हाला समोसे साईज जर मोठे हवे असेल तर तुम्ही गॅप मोठा ठेवू शकता. आता काय करूया, इकडे बघ खाली आहे ना खालच्या पट्टीला अशी एक तिरकी लाईन ओढायची. तिरकी लाईन ओढली की मग सरळ लाईन ओढायची आणि मग तिरकी लाईन ओढायची. अशा तिरक्या तिरक्या लाईन ओढत जायच्या आणि छान असा त्याचा त्रिकोण आकार असा बनवून घ्यायचा. एकदम छान असे मिनी समोसे, जसे समोसेचा जसा आकार असतो त्या पद्धतीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असे पातळ आणि मस्त असे मिनी समोसे, कमी एकदम बारीक असे साईज त्याची झालेली आहे आणि पातळ असे झालेले आहेत. आता मी काय करते, स सगळे आहेत तर ते कट करून घेते. इकडे छान असं मी कट करून घेतलं आहे. आता हे काय करायचं असतं, आपल्याला एकदम तेलामध्ये सोडायचं नसतं, एक एक करून सोडायचं असतं. इकडे मी सर्वप्रथम मीडियम फ्लेमवर तेल गरम करायला ठेवलं आणि नंतर जेव्हा आपण मिनी समोसे सोडतो तेव्हा गॅस आहे तो वाढवायचा, जेणेकरून जेव्हा आपण समोसा तेलामध्ये सोडू तेव्हा तो चटकन फुगून वर आला पाहिजे त्यासाठी. आणि नंतर जेव्हा आपले समोसे सोडून होतील तेव्हा गॅस बारीक करायचा आणि मग आहे तर ते मिनी समोसे दोन्ही बाजूने छान असे दोन दोन मिनटं तळून घ्यायचे. आता हे समोसे भाजायला किंवा तळायला वेळ लागत नाही, लगेच होतात. एका साईडून दोन मिनटे, दुसऱ्या साईडून दोन मिनटे असं तळून घ्यायचं. तर आपले समोसे बघू शकता एकदम टम्म फुगून वर आलेले आहेत आणि एक नंबर त्याला कलर वगैरे आलेला आहे. तर खूप छान फुगतात हे आणि छान होतात, खुसखुशीत होतात. बघू शकता कलर पण किती भारी आला आहे आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत. तर चला काय करते मी, अशीच दुसरी बॅच आहे ना तर ती पण मी सगळी तळून घेणार आहे. फक्त एवढं काळजी घ्यायची की तेल जास्त तेल आहे तर ते एकदम बारीक नसावं. पहिलं आहे ते मीडियम फ्लेमवर कडक करावं, नंतर गॅस वाढवायचा समोसे सोडताना आणि नंतर मग जेव्हा समोसे आपण त्यात सोडले की नंतर गॅस आहे तो बारीक करायचा आणि मग तळून घ्यायचे, जेणेकरून ते खुसखुशीत होतील आणि तेल वगैरे राहणार नाही. तर यामध्ये कसलंच तेल वगैरे अजिबात राहत नाही. आणि हे समोसे आहेत तर चहाबरोबर खूप सुंदर लागतात. तुम्हाला जर तिखट पाहिजे असेल ना, तुम्ही फक्त लाल तिखट वाढवू शकता याच्यामध्ये. बघू शकता दुसरी पण बॅच मी पटपट पटपट टाकलेले आहे आणि टम्म अशा फुगून किती मस्त असे वर येत आहेत ना, अगदी शाळेतली आठवण झाली असेल. तर आम्ही जेव्हा लहानपणी होतो ना तेव्हा शाळेच्या बाहेर अशी बर्फी, असे मिनी समोसे, गुलाबजाम खूप खाल्लेले आहेत आणि खूप आवडायचे. खूप दिवसांनी फर्स्ट टाईम मी रेसिपी शेअर करत आहे आणि एक नंबर अप्रतिम आपली रेसिपी ही झालेली आहे. तर इकडे आहे ना मस्त असे मिनी समोसे आपले तयार झालेले आहेत. दोन्ही बाजूने तळून घ्यायचे, जास्त करपवायचे वगैरे नाही. तेलाचं प्रमाण तापवण्याचं एकदम योग्य ठेवायचं. तर बघू शकता कलर वगैरे किती भारी आला आहे ना, अप्रतिम. तुम्हाला जर हवं असल्यास त्याच्यावरून लाल तिखट भुरभुरायचं आणि चाट मसाला टाकायचा, असेच खायला मग एक नंबर लागतील. आता मला हे चहासोबत खायचे आहेत, त्यामुळे मी असेच प्लेन बनवलेले आहेत आणि चवीपुरतं याच्यामध्ये मीठ आणि लाल तिखट टाकलेलं आहे. तर चला, कशी वाटली ही माझी रेसिपी कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. बाय.